अयो, काय झालं?
घाबरायला तुम्हाला ती
अयो, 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 अयो.
पोरगी घाबरली.
काय झालंय पिलू?
ये इकडे इकडे.
म-
लय बोलत पण कस काय घाबरली?
आ काय झालं?
हा, मारते नाही मारत.
मी तर मारत नाही ग मा.
नाही मारत त्या.
पहिल्यांदा जिंदगीत हे लेकरू भेलय मला.
ती भेट नाही कोणाला पण
होय का?
ये ये
काय झालं?
लय बोलत बेली बाई.
ये निबर लेकरू.
हाय. ये बाबा, होय तिकडे. होय तिकडे, थांब नको इथं.
होय बाय.
पिलू
नाही.
बोलायला निबरपणाचं बोलत ती.
अंगी असं नाही, मी नाही मारत माय.
काय नाहीत करत त्या, काय नाहीत करत पिलू.
माय मला बी दोन लेकरत की माय त्यासारखे. हं? ना जा.
ये
बसा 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 तिथं बसा.
नटूची बहीण छोटी
कुणाची?
घाबरत नाही.
हम्म.
घाबरत नाही ती
घाबरती होय ती. चालता
घाबरते काय नाही?
नाही
चालता शिवाय देत चालत. आणि आता काय घाबरली एवढी?
लय शिवाय देते ती.
नाही नाही पहिल्यांदा बघितलं असं टिकली बिकली दिसायली ना.
ती त- नवीन बघितलंय ना आणि म्हणजे ते तुमचं राणीमान थोडं तिला वेगळं दिसलंय ना, टिकली बिकली मोठी.
टिकली बिक चेंजच दिसलं, टिकली मोठी दिसली असं.
हा, त्याच्यामुळं
मुंबईचे दिसू राहिले तुम्ही.
नाही की माय, मी माजलगावची आहे, जवळच आहे इथं.
घरी जाऊ आपण त्यांच्या पिले.
हम्म.
जायचं का घरी? जायचं का त्यांच्या? जायचं त्यांच्यासोबत.
कोण आहे माय एवढी कलरफुल बाया दिसत असं होय.
छोटी काय एवढी होती तू ती आली.
नाही का ती आता तुम्हाला लय गप्पा मारीन कुंकाडी कोकडाली.
हा व्हिडिओ मध्ये.
घ्या आता.
हा
मी तशी झाली पण.
टकली झाली म्हणती मी.
तू टकली झाली. अच्छा.
त्यांनी केस कापलेत का?
हा
बघ त्यांनी केस कापले.
तुम्ही केस कापले, तिने केस कापलेत.
तू पण कापले, छान दिसते.
हम्म. आता घ्या, आता नाही काप. हम्म.
सुट्टी एवढी होती बाई आली.
ती म्हणती श्रुती बोलली लय मोठी बाई आली आज.
फिरती मध्ये.
हा कुणीतरी तिला सांगितले. हा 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 अशा केसावाली बाय आली असं म्हणलं तिला.
हा, म्हणून म्हणायला लागली ती तसं.
नाही नाही, रात्रीपासून काय म्हणती?
ती म्हणती श्रुती मला म्हणली आ एवढं एवढल्या केसाची बाई आली चल बघायला.
हा तसं म्हणले त्या, तसं बोलली तुला.
म्हणून ती इथं आली रडायला लागली.
हा तिला कोणीतरी सांगितलंय.
ई, निबरी भेंडी.
काय म्हणते ती?
निबरी निबरी भेंडी.
ती म्हणती श्रुती म्हणली तुम्हाला एव- मो- एवढा एवढा केसाची बाई आली चल बघायला.
म्हणून आली ती
आणि आल्या आल्या आरडायला लागली, द्यायला लागली.
द्या लागली.
होय कोण आणखीन काय काय म्हणली? आणखी काय काय म्हणली?
काय म्हणली अजून?
अजून काय म्हणले?
काय म्हणली?
लय बोलत ती. बे वाटा लागले.
घाबरली
होय
कोण आहे ते?
आणि तिला दोन चार महिने त्यांचं देणे. हा, नवलच
लय नंबर लागत
तिला व्हिडिओ दाखवायचे मग.
लागतो तिला कशाचा पण.
हा.
पोरी हे शि- शिक्षण मग हिचं कम बंद केलंय शिक्षण?
ते औरंगाबादला होतं तिकडं.
आता काढायची ना तिची बारावी. हा, बारावी काढायची, काढायची ना बारावी.
हं? दहावीला आता परीक्षा दिली?
नाही, एक दोन वर्ष झालं.
हं. मग दोन वर्ष ठेवून पुन्हा बारावी काढायची?
हो, आम्ही बंदच केलं
आता काय तिकडं होते ते तिकडे शाळा
तिकडं होतो आम्ही,
ते
लांब होती ना.
औरंगाबादला होतो.
कॉलेज ते लांब होतं ना, त्याच्यामुळे नाही केलं.
कुठं कॉलेज लांब होतं?
औरंगाबादला.
औरंगाबाद.
औरंगाबादमध्ये कॉलेज लांब होतं आणि घर कुठं होतं?
हा.
औरंगाबादला.
आणि कसं म्हणता येईल की औरंगाबादमध्ये?
मा नाही सोडवायला यायला कोणी नव्हतं ना घरी.
म्हणजे ते थोडं साईडला राहतेस ना ते.
अहो काय गरज पडली हो पोरीला सोडवायची?
तिला जमत नाही ना, तिला उलट्या होत्या, रिक्षात बी गेली तर तिला उलट्या होत्या.
अहो आता मला सांगा, मी एवढी मोठी आणि माझ्या संग एवढं एवढं लेकरू पाठवल्यावर ते मग संरक्षण करीत असते का?
हा. नाही, पण तिला जमत नाही ना.
कोणी करीत असते का? आवा आपण एवढ्याले लेकरं जन्माला घालतो, गड्याला जन्म घालतोत ना, आपल्या संरक्षणाची काय गरज आहे?
तिथं पाठीमागं जायचं वरती
आपण संशय पोरीवर संशय घेऊन त्याला शिकवित नाही, हेच कारण असतंय.
नाही, तसं काही नाही. नाही, तसं काही नाही.
होय. अहो कुठं कुठं लोक बाया चंद्रावर गेले ना,
बाया चंद्रा जाते पण तिला जमत नाही ना, तिला लय उलट्या होत्यात. तिचं असं ते लगे चक्करच येऊन पडती, असं आहे तिच्यावर.
कशामुळं?
होतं तिला ग- प्रवास जमत नाही, काही नाही, असं कुठं पण गेली तर
प्रवास नाही जमत. घराच्या बाहेर घराच्या बाहेर गेली की डोकं दुखायला लागते.
हा
उलट्या सुरू होत्या.
मा नवरा भेटल्यावर क- नवरा तसा भेटल्यावर काय म्हणेन, नुसती डोक्याला ताप आहे म्हणेन की.
असं झालं तिचं आता, त्याच्यामुळे ते बंद केलं होतं. आता म्हणलं काढू इथं बारावी.
नाही पण पुन्हा टेन्शन वाढेल ना बाई, आता डोकं दुखत आणि पुन्हा सगळंच हे जिंदगी दुखन ना सगळं जिंदगी.
हा, बास कर आता, आता बास कर, आता बोलू नको पुढे.
होय.
तिची आई कामाला गेली सांगत.
लय चुरू चुरू. हा, चाय गेली का आता?
सकाळी आला तर आहे का?
हा हा.
आई जरा हे पाटील.